आपले उपमुख्यमंत्री साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी निधी मिळतोय आपल्या नगर जिल्ह्यासाठी, तर काय सांगाल?
नाही, निश्चितच ही आमची महायुती सरकारची जबाबदारी असल्यामुळं यापूर्वी सुद्धा तत्कालीन जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथराव शिंदे साहेब, त्यांनी सुद्धा प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. आणि यावर्षी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, एकनाथराव शिंदे साहेब असेल, अजितदादा पवार असेल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार radhakrushna vikhe patil साहेब असेल, ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली होती मागच्या वर्षी मी सुद्धा दिंडीचा जी पालखी आली त्याच्या स्वागतासाठी स्वतः इथं उपस्थित राहिलो होतो. आणि त्यावेळेसच मागच्या वर्षी वादळांनी आणि पावसाने थोडं वारकऱ्यांची गैरसोय झाली होती, त्यामुळे हा मुद्दा मी जिल्हा नियोजनमध्ये उपस्थित केला होता आणि पालकमंत्री महोदयांकडे मागणी केली होती की आम्हाला पारेगाव येथे जी नाशिक जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पालखी येते तर त्याचं स्वागत पारेगाव येथे होत असतं, थांबा पारेगाव येथे असतो. तर यामध्ये आम्हाला वॉटरप्रूफ मंडप असेल, शौचालयाच्या गाड्या असेल, पाण्याची सोय असेल, आरोग्याची सोय असेल, त्या सगळ्या करण्याबाबत आपण निधीची मागणी केली होती. त्यानुसार आपल्या या सरकारने, लोकप्रिय सरकारने 2.5 कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यासाठी दिले होते आणि त्यातील जो काय आपल्याला इथं मदतीची निधीची गरज होती तो निधीसुद्धा आपल्याला सरकारच्या माध्यमातून मिळालेला आहे. त्यामुळे निश्चित एक आनंद आणि समाधान आहे.
साहेब, आज कशा प्रकारे स्वागत आपण निवृत्तीनाथ महाराज पालखीचं केलेलं आहे?
निश्चित मी स्वतः इथं आज उपस्थित होतो. निवृत्ती महाराजांची पालखी आल्यानंतर पालखीचे जे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर सुद्धा भेटून त्यांनी सुद्धा यावर्षी समाधान व्यक्त केलंय. यापूर्वी अशा पद्धतीने नियोजन होत नव्हतं, इथं त्यांना अडचणी येत होत्या, हे त्यांनी कबूल केलं आणि त्यानुसार आपण सुधारणा केल्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलाय. आणि ज्या पद्धतीने इथं आज प्रांताधिकारी साहेब असतील, sangamnerचे तहसीलदार असेल, BDO असेल, सर्व विभागाचे प्रमुख इथं उपस्थित आहे आणि सर्वांनी मिळून शासनाच्या वतीने आम्ही स्वागत केलं आहे.